नमस्कार मित्रांनो, आजच्या दिवशी इस्रायलमध्ये जी घटना घडली त्याला भारत जबाबदार आहे. ऐकून तुम्हाला धक्का बसला असेल, तुम्हाला वाटलं असेल की हे सगळे पेजर, वॉकी टॉकी वगैरे फुटतायत, त्याच्यात काही भारताचा हातबीत नाही ना. तर मी या घटनेबद्दल म्हणत नाही आहे. आजच्या दिवशी म्हणजे तेवीस सप्टेंबर रोजी फक्त एकशे सहा वर्षांपूर्वी इस्रायलच्या भूमीमध्ये जी घटना घडली त्यास भारत जबाबदार आहे. आजच्याच दिवशी भारतीय सैनिकांनी अतुलनीय शौर्य गाजवून हायफा शहर ओटोमन तुर्कांपासनं मुक्त केलं. आज इतिहासात डोकवायचं कारण म्हणजे एकशे सहा वर्षांनी भारत पुन्हा एकदा हायफामध्ये काहीतरी करत आहे. अदानी उद्योग समूहाने हायफा बंदर विकत घेतलेलं आहे आणि भविष्याच्या दृष्टीने पुन्हा एकदा याच भूमीचं महत्त्व आहे आणि म्हणून आपल्याला इतिहास समजून घेणं आवश्यक आहे. खरं तर भारताचे इस्रायलच्या भूमीशी असलेले संबंध दोन हजार वर्षांहून जास्त आहेत. मी ज्यू लोक इस्रायलच्या भूमीतून भारतात आले आणि या महाराष्ट्राच्या भूमीनी, केरळच्या भूमीनी त्यांना आपल्यात सामावून गेलं त्याच्याबद्दल बोलत नाहीये. असं म्हटलं जातं की ग्रीक सम्राट अलेक्झांडरच्या मृत्यूनंतर त्यांच्या सेनापतींमध्ये जी काही यादवी माजली, युद्ध झाली, त्याच्यामध्ये गाझामध्ये, गाझा तीच गाझा जी आज हमासच्या ताब्यात आहे, त्याच गाझा पट्टीमध्ये एक युद्ध झालं होतं आणि त्याच्यामध्ये हत्तींचा वापर करण्यात आला होता. आणि अर्थात ते हत्ती भारतातनं आले होते, कारण आफ्रिकन हत्ती माणसाळले जात नाहीत आणि त्यामुळे ते हत्ती आणि हत्ती त्याचे माहूत, त्याच्याबरोबरचे सैनिक सगळे हे भारतीय होते. अर्थात हे इसवी सनापूर्वीच्या तिसऱ्या शतकातली ही घटना आहे. मी ज्या घटनेबद्दल बोलतोय ती आहे पहिल्या महायुद्धाची. पहिल्या महायुद्धात एका बाजूला मित्र राष्ट्र होती, याच्यामध्ये रशिया, फ्रान्स आणि ब्रिटनचा समावेश होता, तर दुसरीकडे जर्मनी, ऑस्ट्रिया, हंगेरी आणि तुर्की, तुर्कीचं ओटोमन साम्राज्य, ज्याला पाकिस्तान, आजचा पाकिस्तान आपला बाप मानतंय. आणि काही नाही, खरं आहे की भारतातले मुघल असो किंवा ओटोमन असो, सगळे लोक या लग्नांचं मूळ तुर्की लोकांच्यातच आहे. आणि त्यामुळे ही गोष्ट नीट ऐका, तुम्हाला ती आवडेल अशी माझी खात्री आहे. पहिल्या महायुद्धाच्या सुरुवातीला अनेक गोष्टी घडत होत्या. हा सगळा भाग भारताशी कसा जोडलेला आहे हे आपल्याला माहिती नसतं, कारण आपल्याला अहिंसेचं तत्त्वज्ञान, अलिप्ततावादाचं तत्त्वज्ञान इतकं आपल्या नसानसात भिनवलं असतं की आपल्याला हेही माहीत नसतं की पहिल्या महायुद्धात दहा लाख भारतीय सैन्य जगाच्या वेगवेगळ्या भागात, खास करून इराकमध्ये म्हणजे मेसोपोटेमियामध्ये, इजिप्तमध्ये, गाझामध्ये, हायफामध्ये आणि युरोपमध्येही लढलं. दहा लाख आणि दुसऱ्या महायुद्धात वीस लाख भारतीय सैन्य लढलं. आणि त्यामुळे अनेक लढाया ज्यामध्ये मित्र राष्ट्रांना, दोस्त राष्ट्रांना विजय मिळाला, त्यात पराक्रम भारतीय सैनिकांनी गाजवला होता. जेव्हा हायफाची लढाई झाली तेव्हा परिस्थिती काय आहे ते लक्षात घ्या, कारण पहिल्या महायुद्धापूर्वी युरोपीय देशांमध्ये स्पर्धा लागली होती की आशियावर कोण प्रभुत्व गाजवेल, आणि त्याच्यासाठी जर्मनीनी रेल्वे लाईन टाकली होती जर्मनीपासनं ते तुर्कीपर्यंत आणि तुर्कीपासनं इराकपर्यंत, आणि या रेल्वेच्या मार्गाने वाहतूक करून जर्मनीपर्यंत या सगळ्या भागातलं खनिज, तेल आणि अन्य कच्चा माल आणण्याचा त्यांचा प्लॅन होता. दुसरीकडे ब्रिटिशांची अशी योजना होती, कारण तेव्हा इजिप्त ब्रिटिशांच्या ताब्यात होता, की ब्रिटिशांनी इजिप्तमार्फत व्यापार करायचा आणि त्या व्यापाराद्वारे इजिप्त मार्गे इराकमधलं बसरा, जिथे तेल मोठ्या प्रमाणात मिळालं होतं, पर्शियामध्ये म्हणजे इराणमध्ये, आजच्या इराण आणि इराकमध्ये सगळ्यात पहिले खनिज तेल मिळालं, त्या खनिज तेलावर नियंत्रण राखणं आणि भारताशी व्यापार या दोन गोष्टींसाठी ब्रिटनचा या भागावर डोळा होता. फ्रान्सही या भागात धडपडत होता, कारण फ्रान्सला या भागातल्या ख्रिस्ती लोकांवर, कॅथलिक लोकांशी आपला संबंध त्यांना वाटत होता आणि त्यांच्या हिताचं रक्षण करण्यासाठी फ्रान्स याच्यामध्ये होता. पण हा सगळा भाग तुर्कीच्या ओटोमन साम्राज्याकडे होता. आणि जेव्हा लढाईला तोंड फुटलं तेव्हा ब्रिटिशांना असं वाटलं होतं की भारतातले मुसलमान आपल्या विरुद्ध बंड करतील, कारण अठराशे सत्तावन्नचा उठाव, ज्याला स्वातंत्र्य सावरकरांनी स्वातंत्र्य समर, पहिलं स्वातंत्र्य समर म्हटलेलं आहे, त्यामध्ये प्रेरणा होती ही धार्मिक होती, सुरुवातीची प्रेरणा धार्मिक होती. आणि त्यामुळे पहिल्या महायुद्धापूर्वी ब्रिटिशांना असं वाटलं होतं की ओटोमानचा साम्राज्य जर्मनीच्या बाजूने उतरल्यावर भारतातले मुसलमानही ब्रिटिशांविरुद्ध बंड करतील, आणि त्यामुळे ब्रिटिशांनी असं आश्वासन दिलं होतं आपल्या इथल्या मुसलमानांना की जर आमचं पहिल्या महायुद्धात विजय झाला तर आम्ही खलिफाबद्दल किंवा तुर्कीच्या ओटोमन साम्राज्याबद्दल विचार करू. जशी पहिल्या महायुद्धाला सुरुवात झाली तसे आखाती भागातले अरब, वाळवंटातले अरब सगळे, त्यांच्यापैकी बरेच जण आपल्याच मुसलमान राजाविरुद्ध म्हणजे खलिफाविरुद्ध उतरले, त्यांनी ब्रिटिशांची साथ दिली. आपल्याला लॉरेन्स ऑफ अरेबियाची गोष्ट आठवत असेल. सुरुवातीच्या काळात सामना बरोबरीचा होता.
आणि भारतीय सैनिक जे हायफामध्ये लढले त्याच्यामध्ये मुख्यतः म्हैसूर लान्सर्स आणि जोधपूर लान्सर्स आणि हैदराबाद लान्सर्स यांचा समावेश होता, म्हणजे घोडदळ. कारण पहिलं महायुद्ध हे घोडदळाची शेवटची लढाई, कारण त्याच्यानंतर टँक्स आले. आणि हे सगळे भारतीय सैनिक जोधपूर लान्सर्स हे फ्रान्समध्ये तैनात होते. पहिलं महायुद्ध हे मुख्यतः खंदकातलं युद्ध होतं. रेल्वे मार्ग बांधायचे, रस्ते बांधायचे आणि खंदकात लपून लढाई करायची आणि त्याच्या रक्षणासाठी हे घोडदळ तेव्हा तिकडे तैनात होतं. तिकडे फ्रान्समधनं हे सैन्य इजिप्तमध्ये आणण्यात आलं. इजिप्तमध्ये त्यांना तीन महिन्याचं ट्रेनिंग दिलं आणि मग त्याच्यानंतर ते इजिप्तचा जो सिनाई वाळवंटाचा भाग आहे तिकडे गाझामध्ये, हायफामध्ये वापरण्यात आलं. त्यांना या भागात म्हणजे इस्रायलच्या भूमीत किंवा पॅलेस्टाईनमध्ये आणण्यात आलं. त्याच्या मागे कारण एक होतं की सुरुवातीला जरी सामना बरोबरीचा वाटत असला तरी एकोणीसशे सतरामध्ये रशियामध्ये सोव्हिएट क्रांती झाली, कम्युनिस्ट क्रांती झाली आणि त्याच्यामुळे रशियाने या युद्धातून माघार घेतली आणि त्यामुळे जर्मनी आणि तुर्कीचं पारडं या भागात जड व्हायला लागलं आणि त्यामुळे भारतीय सैनिकांना इथे फ्रान्समधनं आणण्यात आलं. दुसऱ्या भारतीय सैन्याच्या तुकड्या इराकमध्ये लढत होत्या आणि त्यांनी मोठ्या प्रमाणावर इराकमध्ये ब्रिटिशांना विजय मिळवून दिला होता. आणि तेव्हा हे सगळे जोधपूर लान्सर्स, म्हैसूर लान्सर्स हे या भूमीत आणण्यात आले. गोष्ट होती एकोणीसशे अठराची, सप्टेंबर एकोणीसशे अठराची. तेव्हा ब्रिटिशांचे सरसेनापती या भागातले म्हणजे पॅलेस्टिनियन एक्सपेडिटरी फोर्सचे सरसेनापती असलेले सर ॲलेनबी यांनी ठरवलं की आता चांगली संधी आहे, आता ओटोमन साम्राज्याला पाठी ढकलायचं आणि त्याच्यासाठी हे घोडेस्वार पुढे आले. याच्यामध्ये सगळ्यात मोठा अडथळा होता हायफाचा. हायफा बंदर अतिशय मोक्याच्या जागी वसलेलं आहे. याच हायफा बंदरामधून युरोपातनं ते हायफापर्यंत आणि हायफापासून ते भारतापर्यंतचा व्यापार करणं शक्य होतं, कारण हार हायफाला रेल्वे लाईन होती. या रेल्वे लाईनमार्फे ब्रिटिशांना मालाची वाहतूक इस्रायलच्या म्हणजे हायफापासनं ते सौदी अरेबियाच्या समुद्र किनाऱ्यापर्यंत, अल-डेरापर्यंत करणं शक्य होतं आणि तिकडनं मग मालाची वाहतूक ही भारतापर्यंत करता आली असती. पण हायफाला जसं ओटोमान लोकांचं, तुर्कांचं जसं तिकडे एक तळ होता, त्यांच्यासोबत जर्मनही होते आणि जर्मन लोकांकडे मशीन गन होत्या, तोफखाना होता आणि त्यामुळे ही जी लढाई होती ती तोफखाना विरुद्ध घोडदळ अशी लढाई होती. आणि यामध्ये जी सैन्याची तुकडी होती त्याचं नेतृत्व मेजर दलपत सिंग शेखावत यांनी केलं होतं. या सगळ्या तुकडीला जो हुकूम असं म्हणायचे, कारण जी गोष्ट करायला बाकी कोणीही तयार व्हायचं नाही अशी कामं ही भारतीय सैनिक, कारण जी आज्ञा द्याल ती आम्ही म्हणजे जीव जीवाची बाजी लावून आम्ही ते पूर्ण करू. आणि जेव्हा ही युद्धाला तोंड फुटलं, कारण हायफा जिंकणं अवघड होतं, कारण एका बाजूला कार्मेल पर्वतराजी, इस्रायलची भूमी बघितली तर आपण थोडंसं मुंबई पुणे रस्ता आहे त्याचं थोडंसं आठवण येईल, एका बाजूला समुद्र किनारा आहे, समुद्र सपाटी आहे आणि त्याच्यापासून अवघ्या पन्नास किलोमीटरवर जुडियन टेकड्या आहेत, त्याच्या पुढे हायफाच्या इथे कार्मेल पर्वतराजी आहे, त्याच्या पुढे गोलान हाईट्स म्हणजे गोलान टेकड्या आहेत, त्याच्या पुढे हर्मन माउंट माउंट हर्मन हे सगळे पर्वतराजी आणि मध्ये मध्ये जॉर्डन नदीचं खोरं, किशॉन नदीचं खोरं आणि चिंचोळी समुद्राची सपाटी. पण त्या भागामध्ये एकीकडे नदी होती, अर्थात नदी म्हणजे नाल्या एवढीच, पण तो सगळा दलदलीचा भाग असतो आणि त्यामुळे तिकडनं कारवाई कठीण करणं कठीण होतं. एका बाजूला कार्मेल पर्वतराजी होती आणि मधल्या पट्टीतनं हायफा तुम्ही काबीज करू शकला असता, पण या सगळ्या भागात जर्मन मशीनगन आणि तोफखाना त्याच्या साह्याने तुर्की लोक लढत होते आणि त्यामुळे खरं तर सैनिकांना आदेश दिला होता की तुम्ही काही ही लढाई जिंकू शकत नाही, तुम्ही माघारी आलं तरी चालेल. पण भारतीय सैन्याने ठरवलं की एकदा लढायचं म्हणजे लढायचं आणि मग प्राणाची पर्वा न करता भारतीय तुकडींनी हायफाकडे कूच केलं. पहिले जसे म्हटलं की त्यांनी पर्वतराजीवरनं हल्ला करण्याचा प्रयत्न केला, पण घोडे एवढं डोंगर चढेनात, नदीच्या किनाऱ्याने हल्ला करण्याचा प्रयत्न केला तेव्हा दलदलीमध्ये अडकायला झालं आणि म्हणून मग मेजर दलपत सिंग यांच्या नेतृत्वाखाली भारतीय तुकडींनी म्हणजे जोधपूर रेजिमेंट आणि मैसूर रेजिमेंटनी हायफावर सपाट भूमीतनं हल्ला चढवला. हल्ला चढवला असताना हे सगळे हा यांच्याकडे भाले होते, लान्सर्स म्हणजे भाला असलेले घोडदळ, आणि त्यांनी जेव्हा हल्ला केला तेव्हा समोरनं मशीनगनच्या गोळ्या, तोफखाना याची पर्वा न करता हायफाच्या दिशेने हे सगळे सैनिक तुटून पडले आणि नुसते तुटून पडले नाहीत, त्यांनी हायफामध्ये प्रवेश मिळवला आणि मग उत्तरेकडनं एकर नावाचं शहर आहे किंवा ॲको म्हणतात त्या भागातनं मैसूर लान्सर्स आत घुसले आणि हायफामधले जवळजवळ साडेतेराशे तुर्की आणि जर्मन नागरिक सैनिक यांना सगळ्यांना कैद केलं. हायफा त्यांच्या ताब्यात आली आणि हायफा ताब्यात आल्यामुळे भविष्यात म्हणजे जेव्हा पॅलेस्टाईनची विभागणी आणि पॅलेस्टाईन आणि हा सगळा जो राजकारण झालं तेव्हा इस्रायलची भूमी एकत्र येणं शक्य झालं. अर्थात हा मी काय असं नाही म्हणत आहे की भारतामुळे इस्रायल स्वतंत्र झाला, पण एक आजचा जो इस्रायलचा आकार आहे त्याच्यामध्ये तो सगळ्याच्या सगळा भाग ब्रिटिशांच्या ताब्यात येण्यात भारतीय सैनिकांची महत्त्वाची भूमिका आहे. आज या गोष्टीची आठवण अशासाठी आहे की आज पुन्हा म्हणजे जवळजवळ शंभर वर्षानंतर एक अशाच प्रकारचं स्पर्धात्मक जग तयार झालं आहे. एकीकडे चीनचा बेल्ट रोड इनिशिएटिव्ह आहे, ते चीन खुशकीच्या मार्गाने चीनच्या पूर्व किनाऱ्यापासून युरोपपर्यंत रस्ते, रेल्वे मार्ग बांधण्याचा प्रयत्न करतोय, जिथे दिसेल तिथे समुद्रात बंदरं ताब्यात घेतोय, सागरी मार्गांवर आपलं नियंत्रण आणण्याचा प्रयत्न करतोय. आणि याला पर्याय म्हणून जी क्वाड गटाची बैठक झाली, याच्यामध्ये जपान, भारत, अमेरिका, ऑस्ट्रेलिया आहे, I to you to नावाचा एक समूह तयार करण्यात आलेला. म्हणजे ह्या सगळ्या ज्या रचना होत आहेत त्याच्यामध्ये कुठेतरी एक केंद्रस्थानी एक पर्यायी मालवाहतूक किंवा सप्लाय चेन तयार करणं हा त्याच्या मागचा हेतू आहे. आणि त्याच्यामध्ये पुन्हा एकदा हैफाचं बंदर चर्चेत आलेलं आहे, कारण आता जी मालवाहतुकीची जी पर्यायी योजना आहे त्या पर्यायी योजनेमध्ये तेच शंभर वर्षापूर्वी, सव्वाशे वर्षापूर्वीचे जे मार्ग तयार केले होते की भारतात मुंद्रा आणि मुंबई बंदरातनं दुबईपर्यंत समुद्राची वाहतूक, तिकडनं जॉर्डनपर्यंत रेल्वे वाहतूक, जॉर्डन किंवा हैफा बंदरापर्यंत, आणि हैफा बंदरापासून युरोप असेल किंवा अमेरिका असेल समुद्राची वाहतूक, अशा प्रकारे हा नवीन मार्ग होणार आहे. पण अर्थात याची घोषणा करण्यात आली आणि मग हमासने हल्ला केला. तर त्याच्या मागे काय कनेक्शन आहे त्याच्याबद्दल मी काही बोलू शकत नाही, पण हा सगळा इतिहास अतिशय रंजक आहे. सांगण्याचा हेतू हा की हा सगळा इतिहास आपल्याला शिकवला जात नाही, कारण भारतीय सैनिकांचा, भले ते ब्रिटिशांची चाकरी का करेनात, पण भारतीय सैनिकांनी गाजवलेल्या शौर्याचा इतिहास शिकवला तर मग हा देश अहिंसेचा आहे, हा देश अलिप्ततावादाचा आहे, हे जे सगळं तत्वज्ञान आपल्या कपाळी मारलं गेलंय त्याला हरताळ फासेल की एकीकडे भारतीय सैनिक आजही तुम्ही इराकमध्ये आणि या सगळ्या भागात जा, त्या तिथल्या लोकांना, भारतीय लोकांच्या, गुरखा लोकांच्या आणि यांच्या ज्या आठवणी आहेत, कारण असं म्हणतात की हे जेव्हा ब्रिटिशांच्या सैन्याने तिथे हल्ला केला त्या गुरखा लोक होते छोटे बुटके बुटके आणि हे सगळे अरब तर सांड असतात तसे, आणि त्यांना वाटलेलं की हे लोक काय करणार, पण या लोकांनी कुकरी काढून बगदादच्या बाजारात जो काही धुमाकूळ घातला होता त्याच्या आठवणी आजही तिथे ताज्या आहेत. आणि तेव्हा जशी भारताने ब्रिटिशांची चाकरी करताना का होईना या सगळ्या भागामध्ये अतिशय महत्त्वाची भूमिका बजावली होती, तशाच प्रकारची भूमिका आज एकविसाव्या शतकात भारत बजावणार का? एक नवीन व्यापारी मार्ग आणि एक नवीन पट्टा भारत तयार करण्यात काय भूमिका बजावणार याच्याकडे सगळ्या जगाचं लक्ष लागलेलं आहे. आणि म्हणून इतिहासातली ही घटना आठवणं आवश्यक आहे. म्हणजे कारण यूट्यूब चॅनल सुरू करून एवढी वर्ष आली, मी आत्तापर्यंत हायफा डेवर का व्हिडिओ बनवला नव्हता किंवा तेवीस सप्टेंबरलाही गेल्या वर्षी त्याच्या गेल्या वर्षी व्हिडिओ बनवता आला असता, पण आज हा व्हिडिओ का बनवला? कारण आता या सगळ्या गोष्टींचा एका प्रकारे वर्तमानाशी आणि भविष्याशी संबंध जोडला जाणं शक्य आहे. आणि त्यामुळे आपल्याला विनंती आहे, या व्हिडिओच्या पलीकडे जाऊन हायफा दिवसाची माहिती घ्या. या दिवशी भारतीय सैनिकांनी काय पराक्रम गाजवला होता त्याचं स्मरण करा आणि भविष्यातही आपल्याला अशीच भूमिका पार पाडायची हे लक्षात ठेवा, अशी आपल्याला आग्रहाची विनंती आहे. हा व्हिडिओ आपल्याला आवडला असेल तर कृपया लाईक करा, शेअर करा आणि चॅनल सबस्क्राईब करा अशी नम्र विनंती आहे. तुर्तास इथेच थांबतो. पाहत रहा एम एच फोर्टी एट.